Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जाप, त्याचा विधी काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत, तसेच तारक मंत्र कोणता आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा भक्तांसाठी एक अत्यंत पवित्र व शक्तिशाली मंत्र मानला जातो. स्वामी समर्थ तारक मंत्र हा जो मंत्र आहे जो संसारातील बंधनांपासून मुक्ती देतो व आपले जीवन अगदी निर्विघ्नपणे पार पाडण्यास मदत करतो. तारक मंत्राचा जाप साधकाला स्वामींची कृपा व आशीर्वाद मिळण्यासाठी उपयोगी आहे. त्यामुळे भक्ताच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. आता आपण काही महत्त्वपूर्ण मुद्दे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांचा जीवनाचा परिचय, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जाप विधी, श्री स्वामी समर्थ तारक मंत्रचे फायदे. आता आपण बघूया श्री स्वामी समर्थ यांचा जीवन परिचय. श्री स्वामी समर्थ महाराज महाराष्ट्रातील अक्कलकोटमधील एक प्रकट प्रसिद्ध संत व आध्यात्मिक गुरु होते. आपल्या अद्भुत आध्यात्मिक व चमत्कारी शक्तीमुळे श्री स्वामी समर्थ हे लहान वयात ते संत व आध्यात्मिक गुरु बनले. असे म्हणतात की श्री स्वामी समर्थ हे भगवान श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार होते. श्री स्वामी समर्थ हे उच्चस्तरीय आध्यात्मिक ज्ञान, सिद्धी व चमत्कारांनी लाखो लोकांचे जीवन परिवर्तित केले होते. श्री स्वामी समर्थ यांचे लाखो अनुयायी व शिष्य आहेत. श्री चोळप्पा हे त्यांचे प्रिय शिष्य होते. श्री स्वामी यांनी पूर्ण देशाची यात्रा केलेली होती. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. आता आपण तारक मंत्र बघूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मला. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विण काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा हो ई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. श्री स्वामी समर्थ यांच्याविषयीची श्रद्धा व शिक्षाचा प्रभाव महाराष्ट्राबरोबर भारतभर पाहायला मिळतो. श्री स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्र व्यक्तीचा जन्म व मृत्यूच्या चक्राला पार करणारा पवित्र व शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा जाप भयाचा नाश व मानसिक संतुलन प्रदान करणारा आहे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जाप विधी. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जाप करण्यासाठी कोणतेसुद्धा अनुष्ठान करण्याची आवश्यकता नाही. मात्र मंत्र जाप करताना पुढे काही नियम दिलेले आहेत, त्याचे पालन करणे जरुरीचे आहे. तारक मंत्राचा जाप करताना सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. मग सकाळी मंत्र जाप करणे शक्य नाही तर आपल्या वेळेनुसार आपण मंत्रजाप करू शकता. मंत्रजाप सुरू करण्याच्या अगोदर साफ व शांत जागा बघावी. मंत्रजाप सुरू करताना आसनावरती बसावे. आपल्यासमोर श्री स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्याच्या पुढे दिवा, अगरबत्ती लावावी. फुले अर्पित करावी. मग मंत्रजाप करताना संपूर्ण भक्तिभावाने व एकाग्रतेने जाप करावा. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जापचे फायदे. श्री स्वामी समर्थ यांच्या नियमित तारक मंत्र जाप केल्याने स्वामींची कृपा मिळून साधकाला साहस, भक्ती, धैर्य व आंतरिक शक्ती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जाप करण्याचे फायदे. भयाचा नाश होतो. श्री स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्राचा जाप केल्याने मनात उत्पन्न होणारी भीती समाप्त होऊन स्थिरता मिळते. मनातील शंकांचे निरसन होते. तारक मंत्राचा जाप केल्याने भक्ताच्या हृदयातील शंका, मन व बुद्धीचा विकास होतो व मनुष्य साहसी व आत्मबलाने त्याचे जीवन पुढे जाते. मोक्षची प्राप्ती होते. स्वामी समर्थ तारक मंत्राचा जाप केल्याने साधकाला संसारातून मुक्ती मिळून मोक्ष मिळतो. त्याचबरोबर मनातील मृत्यूचे भय समाप्त होते. सर्व कार्य संपन्न होऊन प्रत्येक कामातील अडथळे दूर होतात. स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्राचा जाप केल्याने असंभव कार्यसुद्धा संभव होतात व मंत्राचा नियमित जाप केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकटांपासून सुरक्षा मिळते. या मंत्राचा जाप नियमित केल्याने जीवनामध्ये संकटे येत नाहीत.
श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जाप करण्याचे नियम. या मंत्राचा जाप करण्यासाठी काही विशिष्ट नियम नाहीत. फक्त मंत्र जाप करताना स्वच्छताचे पालन करा. पवित्र मनाने व एकाग्रतापणे जाप करा. मंत्र जाप करण्यासाठी तुळशीची किंवा कमळाची माळ जाप वापरावी, ते उत्तम आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.